नमस्कार, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
आता खिचडी करते, दुपारचे एक वाजले. हिरवी मिरची घेतली बारीक करून आणि साबुदाणा रात्री भिजायला घातला होता, त्यामुळे छान भिजला गेला. बटाटे उकडून कापून ठेवले. सकाळी मुलांना ब्रेड पॅटीस केले, त्यातच बटाटे उकडले होते जास्त दोन चार. मिरची परतली, आता साबुदाणा घालते, त्याला झाकण ठेवून परतून देते थोडंसं. आज चतुर्थी आहे, तर आज मग मुलंही खातील आणि आयुषला दही जर असेल तरच तो खिचडी खातो. दहीही लावले मी काल. सकाळी मुलांना ब्रेड पॅटीस केले होते, आयुषही डब्याला तेच घेऊन गेलता, अनुजनेही नाश्त्याला खाल्लेत भरपूर, त्यामुळे मग आता खिचडीवर होऊन जाईल आज. एक फोन येतोय. खिचडी झाली आहे तीच पण दाखवते तुम्हाला. आता खिचडी आल्यावर खाणार आहेत आम्ही तिघंही एकत्रच, मग जेवून घेऊ, दाखवते तुम्हाला. तर हे शेंगदाण्याचे ना साल नव्हते काढले ना, त्याच्यामुळं असं कलर आला आहे थोडा लालसर. काही नाही, चालतंय तेवढं. आणि मी काढत नाही कधी खिचडी करताना शेंगदाण्याच्या वरचे साल, तसेच ठेवत असते. मी काही तोडली नाही आहे. पूजेसाठी फुलं वेगळी आणत असते बाजारातून, त्यामुळे मी काही फुलं तोडली नाही त्याची. माझं फुलं म्हणजे एकदा पावशेर फुलं आणली तर दोन आठवडे जातात मला पूजेसाठी. झाडाला छान दिसत आहे त्याच्यामुळे ठेवलेत मी तसेच. आज खूप दिवसांनी खिचडी केली, कारण सोमवार असतो मला, पण मी काही खिचडी करत नाही. मी थोडं उशिरा जेवण करते, दोन तीन वाजता, दोन अडीच वाजता जेवण केलं की मग भूकही लागत नाही संध्याकाळी. आणि जरी भूक वगैरे लागली तरी मग दूध वगैरे घेते किंवा मग केळी वगैरे आणतात, हे केळी वगैरे खातो. आज काय आहो नाही आहेत, बाहेरगावी गेले, त्यांनाही आवडते खिचडी, पण खूप नाही, कारण जरा खिचडीने पोट दुखतं त्यामुळे. आणि त्याचा हॉल तिकीट सकाळी मेसेज आला, त्याचा हॉल तिकीट आलेला, तर आता त्याचे बोर्डचे पेपर आलेत. सतरा सतरा तारखेला पहिला पेपर आहे त्याचा, मॅथ्सच आहे पहिला पेपर. पण त्याचं प्रिपरेशन पूर्ण झालेलं आहे, त्याचा अभ्यासही सगळा झालेला आहे. त्याला तर म्हणजे त्याला नाही काही टेन्शन, पण आम्हा म्हणजे मलाच थोडीशी काळजी वाटते आहे. पण काही नाही, होऊन जातात मुलं, करून घेतात. आणि तो हुशार आहे, करतो अभ्यास, त्यामुळे काही टेन्शन नाही त्याचं मला. चला मग भेटते स्कूलमधून आल्यावर. बाय. स्कूलमधून आलो आहे, आता जेवून घेतो. आयुष पण आलाय. आता वाजले पावणे तीन. आता करतोय आम्ही जेवण. अजून कपडे घालतोय.
बरं ठीक आहे. हे आहे दही. वाव, कसले छान लागलंय दही. अयो, अनु अनु दही तुला? असं आहे आमचं जेवण. चला आयुष. दुपारी जेवल्यानंतर परत मग थोडा वेळ आराम केला. एक व्हिडिओ एडिट करायचा होता, तो केला. त्यामुळे काय परत व्हिडिओ बनवला नाही मध्ये. आता साडेपाच वाजलेत, आयुषला ट्युशनला जायचं आहे, त्यामुळे आता सँडविच करून देते दोघांना, खातील. आयुषला सोडून यायचं ट्युशनला. सँडविच बघा. थोडीशीच भाजी राहिली आहे, चार पाच ब्रेड राहिलेले आहेत, दोघांपुरते होत होऊन जातील दोन दोन. तर हे असे सँडविच करून घेते आणि याला फक्त भाजून घेणार आहे. छान कुरकुरीत होतात तव्यावर बाबा, असं छान भाजून घेतले दोन्ही बाजूने. आता हे दोन्ही बाजूने भाजून घेतलेत ना आम्ही एकदम. आवाज येत असेल, कट करून दाखवते बघा. चल, आता मुलांचं झालंय नाश्ता, तर चहा ठेवते तुम्हाला माझ्यापुरता. मोदक करतेय गणपतीसाठी, आज चतुर्थी आहे. गव्हाच्या पिठाचीच करतेय, खोबरं आणि साखरेचं सारण भरून. दाखवते तुम्हाला मी कशी करते ती. कुकर लावलाय, कुकरचा आवाज येतोय.
आज काय ओल्या नारळाचे नाही केले गूळ घालून, कारण खूप घाई झाली, उशीर झालाय ना, त्यामुळे मग असेच केलेत खोबरं आणि साखर घालून. ओल्या नारळाचे पण छान होतात, पुढच्या वेळेस करेन. मोदक तळून घेतेय. इथे मेथीची भाजी केली आहे पातळ, डाळ भात लावून झालाय. अजून वरणाला फोडणी द्यायची, सगळं कट करून ठेवलंय. अजून आरती करायची देवाची. आठ वाजत आले. स्वयंपाक झालाय आता माझा, किचन ओटाही आवरून झालाय, भांडी वगैरे घासून गॅस वगैरे पुसून झालाय. आता गणपतीची आरती करून घेतो. मोदक झाले, मुलांना जेवायचं भूक लागली, त्यामुळे मग आता नैवेद्याचं ताट करते आणि मग आरती करूयात. आता इथे जेवायला बघा काय केलंय मी, चटणीचं वरण केलं आणि हे थोडेसे वडे काढून घेतले तसे सकाळच्या बेसन पिठाचे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. इथे केलेत मोदक, चपात्या, भात, ती पातळ अशी मेथीची भाजी केली आज थोडीशी. असं आहे आमचं आजचं जेवण. भूक लागली का? नाही लागली? मग मोदक घ्यायला तर जातोय सारखा तो. हम्म? अच्छा, फक्त मोदक खायचेत का? आमच्या आयुषला मोदक खूप आवडतात, हो ना आयुष? आवडतात ना? आरती करायची का मग देवाची? म्हणजे मोदक खाता येईल तुला? चल आरती करून घेऊया.
मोदक एवढेच राहिलेत बघा, मुलांनी खाऊन टाकले. एक खाते आता. छान झालेत मोदक. मुलं जेवतायत. दुपारी तीन वाजता खिचडी खाल्ली होती, आता अजून काही भूक नाही, थोड्या वेळाने जेवते. चला मग भेटूया असंच एका नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय आणि गुड नाईट.